न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर शहरातील प्रसिद्ध संगमचा राजा गणेश मंडळाचा आगमन सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. गणेशोत्सवासाठी शहरातील उत्साहाचे वातावरण होते. संगमचा राजा गणेश मंडळांनी बाप्पाच्या स्वागताची जोरदार तयारी करण्यात आली होती. कृषी उत्पन्न बाजार समिती संकुल परिसरात संगमचा राजा गणेश मूर्तीची महाआरतीचा मान संगमचा राजा गणेश मंडळाचे वरिष्ठ पदाधिकारी मनोहर नगराळे, नरेंद्र नगराळे, छोटू अहिरे, विजय तिजवीज, बापू वाघ, रवींद्र पवार, बुटा पवार, जितेंद्र अहिरे, लक्ष्मण चव्हाण, योगेश साळवे, विक्की बिराडे, जयेंद्र चव्हाण यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. तसेच त्याप्रसंगी पारंपरिक ढोल ताशांचा गजर, आकर्षक रोषणाई आणि फटाक्यांची आतिषबाजी देखील करण्यात आली होती. मिरवणूक स्वस्तिक पेट्रोल पंप, कृषी बाजार समिती परिसर, बसस्टँड परिसर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड, जुनी भोईगल्ली परिसर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे मिरवणुकीचे समारोप करण्यात आला होता. संगमचा राजा गणेश मंडळाने अतिशय उत्साहात आपल्या गणपती बाप्पाचे आगमन केले. या आगमन सोहळा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समस्त संगमचा राजा गणेश मंडळाचे पदाधिकारी, सदस्यांनी परिश्रम घेतले. या आगमन सोहळा कार्यक्रम प्रसंगी उपस्थित नवापूर शहरातील राजकीय, सामाजिक, पत्रकार, जनसामान्य नागरिक, गणेश भक्त तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरातील समस्त संगमचा राजा गणेश मंडळाचे पदाधिकारी, सदस्य आणि महिला, मुले उपस्थित होते. न्याय अन्याय न्यूज, संपादक विजय तिजवीज, नवापूर.